नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन सणावरती सुंदर असा 10 ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे आणि आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूया. रक्षाबंधन हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे. हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सण असतो. मराठी कॅलेंडरनुसार रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच ऑगस्ट महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि भावाची प्रगती व सुखी आयुष्यासाठी प्रार्थना करते. भावाकडून पण बहिणीला संरक्षणाचे वचन व सोबतच काही भेटवस्तू दिल्या जातात. रक्षाबंधनाच्या दिवशी विविध व्यंजन आणि मिठाई बनवली जाते व एकमेकांना खाऊ घातली जाते. रक्षाबंधनाचा सण फक्त भारतातच नव्हे तर नेपाळ, मॉरिशस व अन्य अनेक देशांमध्ये साजरा केला जातो. रक्षाबंधन भावा-बहिणीतील प्रेम वाढवते. या दिवशी फक्त बहिणीच नव्हे तर बहिणीचे नाते असणाऱ्या इतर मुली देखील भावाला राखी बांधत असतात. रक्षाबंधन प्रेम, काळजी आणि भावंडाच्या नात्यातील चिरस्थायी भावनेचे प्रतीक आहे. रक्षाबंधन हा सण माझा सर्वात आवडता सण आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.